हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर या ठिकाणी SSC GD म्हणजेच काय staff selection commission general duties या भरतीमध्ये 2024-25 ही जी भरती होणार आहे यामध्ये पर्टिक्युलर काही पदांसाठी ही भरती होते. टोटल जागा तुम्हाला दिसत असेल की किती जागा आहेत, तर 39,481 जागांसाठी ही भरती होणार आहे. मग कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहेत, म्हणजे कोणत्या पोस्टसाठी किती जागा असतील, महिला आणि पुरुष यांच्या कॅटेगरी वाईज किती जागा असतील, ही परीक्षा फॉर्म भरताना तुम्हाला शुल्क किती लागणार आहे, परीक्षा पद्धती कशी असणार आहे, पॅटर्न कसं असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, त्यानंतर ही एक्झाम नक्की कधीपर्यंत होईल, त्याच्यासाठी अभ्यास काय करावा लागेल, त्यानंतर एक्झाम पॅटर्न झालंच आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. शैक्षणिक पात्रता एक त्याच्यामध्ये महत्वाची आहे, शैक्षणिक पात्रता काय असेल, त्यानंतर इम्पॉर्टंट म्हणजे आता सध्या सेंट्रलची एक्झाम आहे ही, बरोबर, SSC GD जी आहे ती सेंट्रलची एक्झाम आहे. मग तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये ही एक्झाम देता येईल, हे सुद्धा सगळे महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघूयात, ठीक आहे. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे जागा आपण बघूया त्याच्यामध्ये. तर जागांमध्ये तुम्हाला सांगितलंय की vacancies, the detail vacancies are as follow, म्हणजे पर्टिक्युलर बघा कॅटेगरी वाईज जागा दिली तुम्हाला व्हर्टिकल. BSF बघा, हे आधी पदं जाणून घ्या, हे तुम्हाला माहित नसतील तर. BSF माहिती आहे, तर बॉर्डर सिक्युरिटी फोर्स याला म्हणतात. CISF म्हणजे बॉर्डरवरती जे फोर्स असते त्याला बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणतात, ठीक आहे. तर CISF जे आहे म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स आहे, हे एक पद आहे. SRPF म्हणजे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आहे. SSB म्हणजे सशस्त्र सीमा बल आहे. ITBP म्हणजे Indo Tibetan border police आहे. AR म्हणजे आसाम रायफल्स आहे. SSF म्हणजे स्पेशल सिक्युरिटी फोर्स आहे. NSB म्हणजेच काय, याच्यामध्ये सिपाही हे पद असतं, ते काय नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो, ठीक आहे. तर ह्या पदांसाठी पर्टिक्युलर SC, ST, OBC, EWS आणि UR म्हणून दिले, अनरिझर्व म्हणून. तर मेल कॅन्डिडेटसाठी ही पदं व्हर्टिकल तुम्हाला या या पोस्टनुसार दिसतील, ठीक आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी तुम्हाला या ठिकाणी SC, ST, OBC, EWS आणि UR त्या पद्धतीने यांचे जे काही जागा आहेत ते दिसतील. पुरुषांची ग्रँड टोटल जी आहे मेल्स कॅन्डिडेटची बघा 13,306 जागा आहे टोटल BSF मध्ये. त्या पद्धतीने महिलांसाठी 2348 जागा आहेत. हे दोन्ही BSF ची पदं मिळून महिला आणि पुरुषांसाठी किती आहेत, तर 15,654 इतक्या जागा आहेत. त्याच पद्धतीने CISF, CRPF, ठीक आहे, त्यानंतर SSB, ITBP, AR, SSF, आता शॉर्टकटमध्ये मी बोलतीये, ठीक आहे. तर या पदांसाठी तुम्हाला इकडे त्यांच्या टोटल दिसतील, ठीक आहे. त्या पद्धतीने ग्रँड टोटल जे आहे ते 39,481 इतक्या जागांसाठी ही भरती होणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपापल्या कॅटेगरी वाईज काय काय किती जागा आहेत, तुम्हाला कशा पद्धतीने कुठे फॉर्म भरायचा आहे, कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरायचा आहे. तुम्ही आता बघूयात आपण शैक्षणिक पात्रता वगैरे त्याच्यासाठी. तर शैक्षणिक पात्रता तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की 10th pass आहे, पण 10th pass तुम्ही आहात पण कोणत्या तारखेपर्यंत तुमचं 10वी झालेलं असलं पाहिजे, तुमचं वय किती असलं पाहिजे, ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे पहिली. ठीक आहे, वय आपण पुढच्या याच्यामध्ये बघूयात. आधी इथे बघा की candidate must have pass the matriculation 10th class examination from recognized board university as on before the cut off date. मग डेट कोणती आहे? 1/1/2025, 1 जानेवारी 2025 या डेट पर्यंत 10वी झालं पाहिजे. आणि जर 1/1/2025 पर्यंत 10वी झालेलं नसेल तर त्यांना नो नीड टू अप्लाय असं सांगितलंय, म्हणजे will not be eligible and need not apply. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला याच्या पूर्वी तुमचं 10वी झालेलं असलं पाहिजे, तुम्ही 10वी पास असलं पाहिजे. त्यानंतर फक्त 10thच क्रायटेरिया आहे, 10वी पासच विद्यार्थी यामध्ये अप्लाय करू शकतात. कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे, यामध्ये कोणत्या भाषेत होणार आहे तर पहिली ऑनलाईन एक्झाम होतीये. तर आतापर्यंत बघा मराठी पहिल्यांदाच आपण आता रिजनल लँग्वेजमध्ये बघू शकता की मराठी भाषा पण इन्क्लूड केली आहे. आधीच पण आहे की 13 रिजनल लँग्वेज आहेत, इंग्लिश हिंदी तर कंपल्सरी आहेच. ठीक आहे, त्यानंतर इंग्लिश हिंदी कंपल्सरी आहे आणि इन 13 रिजनल लँग्वेज आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे आसामी, बेंगॉली, गुजराती, कन्नडा, कोकणी आहे, मल्याळम आहे, मणिपूर आहे, ओडिया, पंजाबी, तामिळ, तेलुगू आणि शेवटची उर्दू. या सगळ्या लँग्वेजमध्ये म्हणजे जसं की तुम्हाला सब्जेक्ट असेल, रिझनिंग असेल, मॅथ्स असेल किंवा GK असेल, हे तीनही तुम्हाला कोणत्या, आता जसं की मराठी, महाराष्ट्रातील विद्यार्थी आपले मराठीमध्ये ही लँग्वेजमध्ये पेपर देऊ शकतात आणि इंग्लिश जो आहे तो इंग्लिशमध्ये असेल. म्हणजे आता इंग्लिश आणि हिंदी असे ऑर आहेत ऍक्च्युली याच्यामध्ये पॅटर्नमध्ये तुम्हाला पुढे जाऊन दिसेल की इंग्लिश आणि हिंदी आहे तर याच्यामध्ये तुम्हाला वन चूज करायचा आहे, एकतर हिंदी चूज करायचं नाही तर इंग्लिश चूज करायचं आहे. ठीक आहे, पुढे बघा आता या महत्वाच्या तारखा बघा पहिल्यांदा की कधीपासून तुम्ही फॉर्म भरू शकता. तर आज 5/9 कालपासून ही तारीख जी आहे ती सुरू झाली आहे 5/9/2024 पासून. ते शेवटची तारीख जी आहे ती 14/10 म्हणजे 14 ऑक्टोबर 2024 ही शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची. ऑनलाईन फी जी आहे, पेमेंट जे करणार आहात ते 15 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12 वाजेपर्यंत फक्त राहणार आहे. म्हणजेच काय 11 वाजेपर्यंत आहे ऍक्च्युली, कारण इथं 23:60 वगैरे दिलेलं नाहीये. ठीक आहे, म्हणजे रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म सुद्धा भरू शकता आणि इथं 11 पर्यंत रात्री काय करू शकता, फी भरण्यासाठी तुम्हाला किती दिवस एक्सटेंड करून दिले, 14, 15 म्हणजे एकच दिवस फक्त, दुसऱ्या दिवशीच्या रात्रीच्या 11 पर्यंत फी भरू शकता तुम्ही. ठीक आहे, डेट ऑफ बघा, dates of window for application form correction including online payment of correction charges. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर काही करेक्शन चार्जेस पण तुम्हाला अप्लाय करावे लागतील जर तुमच्याकडून काही चूक झाली असेल फॉर्म भरताना, त्यासाठीची विंडो जी आहे ओपन कधी राहणार आहे तर 5/11 ते 7/11, म्हणजे 5 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर म्हणजे 2 दिवस त्या ओपन राहणार आहे. कधी तर दुसऱ्या 7 तारखेच्या रात्री 11 वाजेपर्यंत ती विंडो ओपन राहील. तर लक्षात ठेवा की काही चुकून जरी चूक झाली असेल त्याच्यामध्ये तर तुम्ही या 2 दिवसामध्ये करेक्शन करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्राची फीज पण पे करावी लागेल, चार्जेस अप्लाय करावे लागतील करेक्शनचे.
Tentative schedule of computer based examination, म्हणजे आता ही जे एक्झाम होणार आहे तिची एक्झॅक्टली डेट कशी असणार आहे, कधी असणार आहे, टेंटेटिव्ह डेट आपण त्याला म्हणतो. तर जानेवारी ते फेब्रुवारी 2025च्या, म्हणजे जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये शक्यता, पॉसिबिलिटी, चान्सेस आहेत की त्या वेळी एक्झाम होईल. त्यानंतर पुढे बघा, वयोमर्यादा इम्पॉर्टंट, म्हणजेच तुम्हाला 18 ते 23 इयर्स ही तुमची वयोमर्यादा असली पाहिजे. कधी? तर 1/1/2025 मध्ये. तर असं नाही कळत तर इथं लक्षात ठेवा की जे विद्यार्थी 2002च्या 2002 1/2000 पर्यंत त्याच्या आधी जन्मले असतील तर ऍप्लिकेबल आहेत का? नाही. जे विद्यार्थी 2007 नंतर जन्मले ते सुद्धा ऍप्लिकेबल नाही आहेत. तारीख बघा, 1/1/2007 यामध्ये या वर्षाच्या आणि या वर्षाच्या, या महिन्याच्या या महिन्याच्या मध्ये जे जन्मले असतील तरच ते काय करू शकतात? फॉर्म भरू शकतात. म्हणजे ज्यांचं 18 आणि 23 वर्षाच्या बिटवीन एज आहे किंवा 18 किंवा 23 असेल. त्यानंतर रिलॅक्झेशन पण दिले त्यांनी. SC आणि ST कॅटेगरीला 5 वर्षाचं रिलॅक्झेशन आहे. त्यानंतर OBC कॅटेगरीसाठी 3 वर्षाचं आहे. एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत त्यांना 3 years after deduction of the military service काय बघा, rendered from the actual age as on the date of the reckoning. ठीक आहे, म्हणजे त्यांनी सर्व्हिस जर केली असेल त्यामधले समथिंग काहीतरी ज्या बेस इयर मधून अप्लाय केलंय त्यामधून काय 3 वर्ष जे आहेत ते कमी करून तो त्यांना हा फॉर्म जो आहे तो भरता येईल. आता इथे EWS unreserved जे आहेत ऑल दिले त्यांना 5 वर्षाचं रिलॅक्झेशन आहे. OBC दिलंय त्याच्या की 8 इयर्सचं आहे आणि SC ST साठी दिलंय ते 10 इयर्स आहेत. पण नीट वाचा याच्यामध्ये, children and dependent of a victims killed in 1984 riots as or communal riots of 2002 in Gujarat. या ठिकाणी गुजरात, गुजरात, गुजरात त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. सो त्यांच्यासाठीच फक्त 5, 8 आणि 10 EWS, OBC आणि SC ST कॅटेगरीसाठी रिलॅक्झेशन आहे पर्टिक्युलर एजचं. पुढे बघूयात आपण अप्लाय करण्यासाठी या ठिकाणी ही लिंक जी आहे या लिंकवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी अप्लाय करायचंय. ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जर तुमचा युजर ID create केला नसेल तर युजर ID करून घ्या, त्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरण्याची एक म्हणजे लिंक वगैरे काहीतरी पर्टिक्युलर अवेलेबल होईल. त्यानंतर पुढे परीक्षा शुल्क महत्वाचा म्हणजे fee payable 100 rupees as 100 only. ठीक आहे, म्हणजे ₹100 ओनली असं दिलंय, म्हणजे 100 रुपये फक्त पे करायचे. Women candidate and candidates belonging to schedule caste म्हणजे SC, ST आणि ई म्हणजेच काय तर एक्स सर्व्हिसमॅन, हे सगळे यांना रिझर्वेशन आहे, म्हणजे exempted from payment of fee, तर यांना सवलत देण्यात आलेली आहे फक्त. ठीक आहे, यांना फी मध्ये सवलत देण्यात आलेली आहे. परीक्षा केंद्र महत्वाची गोष्ट की परीक्षा फॉर्म भरताय तर परीक्षा केंद्र नक्की कुठे असणार आहे, तर अमरावती जिल्हा, औरंगाबाद म्हणजे आपलं संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे. हे किती आहे टोटल, तर जवळपास 9 जिल्हे आहेत, यामध्ये तुम्ही फॉर्म परीक्षा केंद्र निवडू शकता, चूज करू शकता. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, आता सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे आपला या एक्झामसाठीची, ते एक मेन पॉइंट आहे, याच्यामध्ये ते बघणं जास्त गरजेचं आहे. 39,481 जागांसाठी आपण फॉर्म भरतोय, तर पहिली गोष्ट आपल्याला माहित पाहिजे की परीक्षा देताना आपल्याला कोणत्या कोणत्या प्रोसेस किंवा सिलेक्शन मधून तुम्हाला जायचंय. तर आता इथं इन डिटेल मध्ये सांगते बघा. कम्प्युटर बेस्ड एक्झाम पहिली होणार आहे. फिजिकल स्टँडर्ड टेस्ट PST आणि काय म्हणतो आपण फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, याच्यामध्ये पर्टिक्युलर अजून एक क्रायटेरिया आहे. याच्यामध्ये तुम्हाला द्यायचं काय, तर बघा मेल कॅन्डिडेट आहे त्यांना 5 किलोमीटर काय रनिंग आहे, 24 मिनिट्स मध्ये त्यांना कंप्लीट करायचं आहे. बघा मेलसाठी काय 5 किलोमीटर रनिंग आहे 24 मिनिटमध्ये. ओके, त्यानंतर फिमेलसाठी जर आपण बघितलं तर 1.6 किलोमीटर आहे आणि यांना पळायचंय 8.5 मिनिटमध्ये. ठीक आहे, 8-8.5 मिनिटमध्ये कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, फिजिकल एफिशियन्सी मध्ये. त्यानंतर उंचीचं जर बघितला तर उंची पहिली गोष्ट म्हणजे बघा चेक करतील. ठीक आहे, उंचीमध्ये 170 जे आहे सेंटीमीटर ही मेलसाठीची आहे उंची, आणि फिमेलसाठी जर बघितलं तर 157 सेंटीमीटर आहे. ओके, मेडिकल एक्झामिनेशन बघा ही सेकंड झाली प्रोसेस. त्यानंतर हा, आणि मेलसाठी जर पहिलं घेतला तर चेस्ट जी आहे ती फुगवून त्यांना 80 सेंटीमीटर आली पाहिजे, न फुगवता ऍक्च्युली 80 आली पाहिजे, आणि फुगवल्यानंतर 5 एक्सपान्शन झालं पाहिजे, म्हणजे 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. तर हे क्रायटेरिया आहेत पर्टिक्युलर मेल आणि फिमेलसाठी. आता तिसरी प्रोसेस जी आहे ती मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, चला पुढे बघूयात. आता एक्झाम पॅटर्न मेन पॉईंट आहे, एक्झाम द्यायची तर एक्झामचा पॅटर्न महत्वाचा माहित असला पाहिजे. तर अभ्यास काय करायचा ते आपण नंतर बघूया. तर part A, part B, part C, part D मध्ये होणार. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग मध्ये तुम्हाला 20 प्रश्न 40 मार्क्स असतील. जनरल नॉलेज आणि जनरल अवेअरनेस GK मध्ये 20 प्रश्न 40 मार्क्स असतील. एलिमेंटरी मॅथमॅटिक्स मध्ये 20 प्रश्न 40 मार्क्स असतील. आणि इंग्लिश आणि हिंदीमध्ये ऑर दिलाय, कोणताही एक चूज केला तुम्ही, हिंदी करा किंवा इंग्लिश करा, तर तुम्हाला काय 20 प्रश्न 40 मार्क्स असतील याच्यामध्ये. असे टोटल किती असणार आहेत तुम्हाला, टोटल 80 प्रश्न असतील या ठिकाणी. आणि बघा 60 मिनिटांमध्ये 160 मार्क्स असतील, म्हणजे 160 मार्क्स असतील आणि 60 मिनिटमध्ये. आणि बाकीचे जे राहतात 40 जे असेल ते तुमचं काय ग्राउंड वगैरे त्याच्यासाठी तुम्हाला पर्टिक्युलर मार्क्स त्याचा घेतले जातील. ओके, म्हणजे 160 मार्क्सचा हा पेपर झाला. आता पुढे बघूयात सिलेबस. आता सिलेबस इन डिटेल मी असं सांगत नाही, वाटलं तर तुम्हाला समजत असेल तर बघू शकता तुम्ही, याला वाचायला भेटेलच तुम्हाला या ठिकाणी. पण जेव्हा मी याच्या बाबतीत एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल ज्याच्यामध्ये तुम्हाला टॉपिक मी सांगेल व्यवस्थित की काय अभ्यास करायचा आहे रिझनिंग मध्ये. त्यानंतर हे जनरल नॉलेज आणि जनरल अवेअरनेस आहे त्याच्यामध्ये पण पर्टिक्युलर दिले आहेत, हे तुम्हाला कळेलच काय वाचायचंय नक्की. त्यानंतर मॅथमॅटिक्स मध्ये तर टॉपिक डिरेक्टलीच दिलेले आहेत, ते टॉपिक्स आपल्याला नीट अभ्यासायचे आहेत. इंग्लिश आणि हिंदीमध्ये तुम्हाला पर्टिक्युलर दोघांमध्ये कोणता तरी एक विषय चूज करायचा आणि त्याचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर एवढाच आहे सिलेबस तुम्हाला.
तर माहिती एवढीच तुम्हाला या एक्झाम बद्दल देते मी आता सध्या, कारण नीडेड जी आहे ती एवढीच आहे. तर तयारी करत असाल तुम्ही SSC GD साठी तर आपल्याकडे आपण नवीन लवकरच त्याच्यासाठी बॅच सुरू करू. तुमचे ऍडमिशन्स लवकर, म्हणजे ऍडमिशन्स आपल्याकडे सुरू आहेत असेही तुम्ही ऍडमिशन्स करू शकता, कारण पोलीस भरतीचे जे देता एक्झाम, जर तुमच्या वयामध्ये तुम्ही बसताय तर तुम्ही SSC GD ला सुद्धा फॉर्म भरू शकता. सो चांगली अपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला त्यासाठी. तर इथं आपले इथं जो हा व्हिडिओ आहे ते गणेश मानकर सर जे आहेत ते लवकरच तुमच्यासाठी आणतील. सो तो व्हिडिओ नक्की बघा की मागील वर्षाचा कट ऑफ कसा होता ते तुम्हाला व्यवस्थित सांगतील. त्यानंतर आता महाराष्ट्राचा ट्रेंड काय आहे आणि यावेळेस किती मार्क्स तुम्हाला लागतील या एक्झामला क्लिअर करण्यासाठी, आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये जर तुम्ही एक्झाम क्लिअर करायची असेल, पहिले फर्स्ट अटेम्प्टच देताय, तर तुम्हाला काय करावं लागेल यासाठी आणि कशी एक्झाम क्लिअर करता येईल फर्स्ट अटेम्प्टमध्ये, हा व्हिडिओ पण त्यांचा नक्की बघा, तुम्हाला योग्य मार्गदर्शन देणारा हा व्हिडिओ असेल. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अतिशय महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन आहे. 39,481 जागांसाठी ही भरती होणार आहे आणि खूप साऱ्या जागा आहेत सेंट्रलमध्ये, ऑल ओव्हर महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये तुम्हाला काम करण्याचं काय, देशासाठी काम करण्याची संधी मिळते. तर कुठेही जा, कोणत्याही स्टेटमध्ये होईल किंवा कुठेही भरपूर सारे बघा, कोणत्याही स्टेटमध्ये तुमचं लागू शकते किंवा बॉर्डर्सवरती तुमचा लागू शकते, बॉर्डर फोर्समध्ये लागू शकतात. ठीक आहे, तर बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे, अप्लाय करा. वयामध्ये बसताय तर इतर तुमचे विद्यार्थी मित्र जे आहेत ते फिजिकली फिट आहेत आणि मेंटली फिट आहेत, त्यांना लवकरात लवकर ही इन्फॉर्मेशन करा. आपले लिंक जी आहे या सेशनची ती शेअर करा आणि त्यांना सुद्धा सांगा की क्रायटेरिया काय एक्झॅक्टली एक्झामचा. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.